नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार कम्युनिटी हेल्थ नर्सिंग सेकंडमध्ये G N M third year एक पंधरा मार्काचा प्रश्न आहे. त्याच्यातले मी एक जो पाच मार्काचा प्रश्न आहे तो आता घेतला आहे. तर लैंगिक गुन्ह्यात वाढ होण्याची कारणे लिहा आणि लैंगिक व्यवहारात सामाजिक सांस्कृतिक मर्यादा स्पष्ट करायचे. तर पहिला आपण लैंगिक गुन्ह्यात वाढ होण्याची कारणे बघूया. तर लैंगिक गुन्ह्यात वाढ होण्याची कार्य म्हणजे कारणे कोणती आहेत? तर पहिलं आहे शिक्षणाचा अभाव. लैंगिक शिक्षणाचा अभाव आणि योग्य मार्गदर्शनाचा अभाव यामुळे लोकांना लैंगिक अत्याचाराबद्दल माहिती नसते. त्यामुळे लोक चुकीच्या पद्धतीने लैंगिक संबंध ठेवतात किंवा लैंगिक अत्याचार करतात. तर पहिलं कारण आहे ते शिक्षणाचा अभाव. दुसरं आहे व्यसनांचे वाढते सेवन. व्यसन म्हणजे अगदी ड्रग्स वगैरे हे सुद्धा येतं. तर व्यसन अथवा दारू प्यायल्यानंतर माणूस आपले भान हरवून बसतो आणि चुकीच्या गोष्टी करू शकतो. व्यसन कुठलंही केलं, ड्रग्स घेतले किंवा कोणतंही व्यसन केलं किंवा दारू प्यायले, त्यानंतर माणूस आपलं भान हरवून बसतो, त्याला स्वतःवरती नियंत्रण नसतं आणि चुकीच्या गोष्टी करू शकतो. अनेक लैंगिक गुन्हे दारू पिऊन अथवा एखादी नशा केल्यानंतर घडतात, ज्यामुळे गुन्हेगारी वाढते. व्यसनांचे वाढते सेवन हल्लीच्या पिढीला लागलेली कीड आहे, तर ते दुसरं कारण आहे. मानसिक आरोग्याच्या समस्या म्हणजे काय? तर नैराश्य, तणाव आणि इतर मानसिक समस्यामुळे काही लोकांना लैंगिक गुन्हेगारीकडे वळण्याची शक्यता असते. काही वेळा भूतकाळातील लैंगिक शोषणाचे अनुभव देखील मानसिक समस्या निर्माण करू शकतात आणि लोकांना गुन्हेगारी कृती करण्यास प्रवृत्त करतात. त्यानंतर आहे सामाजिक आणि आर्थिक घटक. सामाजिक आणि आर्थिक घटक कुठले आहेत? तर आहे गरिबी आहे, बेरोजगारी आहे, सामाजिक असमानता आहे. यामुळे काही लोक गुन्हेगारीकडे वळू शकतात. लैंगिक गुन्हेगारी करून पैसे मिळवण्याचा प्रयत्न करणे किंवा आपली सामाजिक स्थिती सुधारण्यास प्रयत्न करणे देखील एक कारण असू शकते. त्यानंतर दुसरा प्रश्न होता, लैंगिक व्यवहारात सामाजिक आणि सांस्कृतिक बंधने कोणती? तर प्रत्येक समाजामध्ये लैंगिकतेची निगडीत असलेले सामाजिक सांस्कृतिक घटक, उदाहरणार्थ समज, कल्पना, अंधश्रद्धा असतात. म्हणजे काय, तर प्रत्येक समाजामध्ये लैंगिकतेशी निगडीत असलेले सामाजिक सांस्कृतिक घटक, उदाहरणार्थ समज, कल्पना, अंधश्रद्धा असतात. लैंगिकतेसंबंधी असलेले सामाजिक कल आणि व्यवहार प्रत्येक समाजाच्या पारंपरिक सांस्कृतिक आणि दृष्टिकोनावर अवलंबून असतात. समाजाचा हा दृष्टिकोन लैंगिक शिक्षणात अडथळा ठरू शकतो. लैंगिकतेसंबंधी असलेला सामाजिक कल आणि व्यवहार प्रत्येक समाजाच्या पारंपरिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनावर अवलंबून असतात. समाजाचा हा जो दृष्टिकोन आहे तो लैंगिक शिक्षणात अडथळा ठरू शकतो. उदाहरणार्थ प्रजोत्पन्नाच्या कामाव्यतिरिक्त आपली वाप म्हणजे व्यतिरिक्त वापरली जाणारी लैंगिकता.
लैंगिकतेचा वापर केवळ प्रजोत्पादन म्हणजे बेबी घा जन्माला घालण्यासाठी कामासाठी करावायचा ही सामान्य शिकवण बऱ्याच समाजामध्ये आढळते. तर बेसिक लैंगिकता म्हणजे सेक्स ही जी प्रक्रिया आहे ही फक्त मुलं जन्माला घालण्यासाठीच वापरली गेली पाहिजे. हा समाजात जो आहे तो एक गैरसमज आहे किंवा हे नंतर केलं तर पाप असते. हा गैरसमज कुटुंब नियोजन किंवा अपत्य नियंत्रण उपाययोजनांचा वापर करताना मनात अपराधीपणाची भावना जागृत करू शकतो. ठीक आहे. तर लैंगिक संबंध अगदी मुलांना जन्माला घालायच्या व्यतिरिक्त जर आपण ठेवले तर ते पाप आहे असं बऱ्याच ठिकाणी एक काय बोलतो आपण गैरसमज आहे किंवा ते पाप आहे. ठीक आहे. तर हा एक समज आहे किंवा कुटुंब नियोजन उपाययोजनांचा वापर करताना मनात अपराधीपणाची भावना जागृत करू शकतो. आजही जगातल्या अनेक लैंग भागात लैंगिकतेशी निगडित असलेल्या बाबींचे सर्वेक्षण आणि साथरोगशास्त्रीय आकडेवारीच्या संकलनाची नितांत गरज आहे. आणि आजही जगातल्या अनेक भागात लैंगिकतेशी निगडीत असलेल्या बाबींचे सर्वेक्षण आणि साथरोगशास्त्रीय आकडेवारीच्या संकलनाची नितांत गरज आहे. ठीक आहे. लैंगिक व्यवहारात खूप बंधनं आहेत. ठीक आहे, पण काही बंधने जी आहेत ती चांगली असतात because of ज्या चुकीच्या गोष्टी घडतात किंवा घडू नये त्याच्यासाठी ती चांगली असतात. पण त्याच्यावरती अतिरेक जो आहे किंवा अतिरेक अतिबंधनं तीही अपराध घडवतात आणि एकदम स्वातंत्र्यही ही अपराध घडवू शकतात. तर अशी लैंगिक व्यवहारात सामाजिक आणि सांस्कृतिक बंधनं आहेत आणि ही आहेत लैंगिक गुन्ह्यात वाढ होण्याचे कार्य. त्याच्याशी रिलेटेड अजून प्रश्न आहेत. एक पंधरा मार्काचा हा मी community health nursing G N M third इयरसाठी question होता तो घेतलेला आहे. कदाचित हा तुम्हाला मिळणार नाही आहे, तर हे शोधून काढलं आहे, तुमच्यासाठी लिहिलेले आहेत. तर आपण लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.